शेतकऱ्यावरती आणि त्याचे प्रश्न जे त्याच्यावरती भाष्य करणारी कविता मी ठेवलो तर आता वानखडे सरांना बरंच काही सांगायचं होतं पण इथली भरभडलेली व्यवस्था व्यवस्थेवरती भाष्य करू की नको करू की नको असे काहीतरी संधी अवस्था मला कवीची वाटली पण जी परखड आहे परखड मी मांडलेला आहे कवितेमध्ये स्वप्न बघायची नाही शेतकऱ्याने जगण्याची आता स्वप्न बघायची नाही शेतकऱ्याने जगण्याची आता जे ते मारता शेतकऱ्यांसाठी नुसत्याच आज बाता बघायची नाही शेतकऱ्यांनी जगण्याची आता जमिनीतून सोनं पिकवण्यासाठी फक्त आश्वासनांची खैरात होते जमिनीतून सोनं पिकवण्यासाठी फक्त आश्वासनांची खैरात होते आणि तुमच्या आत्महत्येची चर्चा त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी जोर करत होते तुमच्या पिकाभर मस्तभाल झाले दलाल तुमच्या पिकाभर मस्तभाल झाले था। दलाल काबाड कष्ट करून तुम्ही राहा धुते गंगाल झोपडीत राहून कशाला महालाचे सोपणे पाहता स्वप्न बघायची नाही शेज करणे जगण्याची हल्ला तुमच्या रस्त्यावर मारून डालला तुमच्या रात्यावर मारून डालला हे भरतात फक्त आपलाच गल्ला तुमच्यावर मात्र कधी साव करायचा कधी बँकेचा हल्ला आणि रखाने भरून बगळे करतात फक्त मनपत्रात गल्ला तुमचा वाली फक्त बळीराजा आणि फक्त बळीराजाच होता स्वप्न बघायची नाही करणे जगण्याची हल्ला आता हे प्रश्न आहेत शेवटच्या चार वेळेचे उत्तर आहे शेतकऱ्यानं बंद केले पाहिजे शेतीमाल बाजारात देणं शेतकऱ्यानं बंद केले पाहिजे शेतीमाल बाजारात देणं फक्त आपणच पिकरून आपणच खाणं शेतकऱ्याना बंद केलं पाहिजे शेतीमाल बाजारात देणं फक्त आपणच पिकवून आपणच खाणं मग कळेल यांना तुमचं जिणं मग कळेल यांना तुमचं जिणं मग कडेल आत्महत्येचं गाणं यासाठी वाचावी लागेल यासाठी वाचावी लागेल तुम्हाला तुकोबाची गाता तुम्हाला जाता जाता एवढंच सांगेल मी तुम्हाला जाता जाता की मी कविता अकरा वर्षामधील लिहितो अरे वा मला सांगायचं आत्म्य हे आहे की कवीनी कुणाची तमाना बाळगता वास्तवावरती भाष्य केलं पाहिजे त्यानंतर मी विक्रम शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांची कविता सादर करा विक्रम शिंदे त्या अनुश्रमावर आणि त्या बसायदानाचा विपर्याकडे आता जे करतो आणि आता सगळ्यात जास्त विपर्या जो आपण करत असतो ते राष्ट्रीय नेते म्हणजे आले त्यांच्या सुरुवातीलाच माफी मागू असायचा विडंबना सत्ता येत आहे आणि मी त्यापासून चालत होतो आता निवडणुका मरावे टिकेत मला घात न्यावे निवडूनही मत द्यावे मतदान आहे उदंड पैशाची रास पडू तया भ्रष्टकर्मी गती वाढ काळे भांडे उघडणं पडो मैत्र लवाडांचे विरोधकांचे एक एकटा स्वधर्म सत्ता पाव जो नडेल तो तो जीव जात सकळ चंगळी पक्ष निष्ठांची मानली आई न डरता नेता मंडळी भेटली सदा सदा जाती धर्माचे आरव चेतवा फुकाचे गाव बोलते जे उलट पेकवायाचे हिंसाचाराचे जे लक्षण अखंड जे घडून ते सदा सर्व हि सदाबहुला सर्व पापी पूर्ण करोनी करोली लोकी दानवृत्ती ठेवली भुकी अखंडित आणि प्रतिष्ठा उपव वजवे सर्व विशेष